नमस्कार, Shegaon Live मध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. त्या वृद्ध शेतकरी दाम्पत्यासाठी तुपकरांची क्रांतिकारी शेतकरी संघटना सरसावली. वृद्धाच्या खांद्यावरील उतरवला जू, वर्गणीतून दिली बैलजोडी. कार्यकर्त्यांनी वाजत गाजत नेऊन बैलांना जुंपले अवताला. वृद्ध दाम्पत्याला तुपकरांशी फोन करून संवाद, डोळे पाणावले. बुलढाणा. बैल नाही म्हणून वृद्ध शेतकरी औत ओढतोय आणि पत्नी कोळपणी करते, हा बळीराजाच्या दुर्दशेची विदारक कहाणी मांडणारा व्हिडिओ महासत्तेचे स्वप्न पाहणाऱ्या भारत देशातील केंद्र आणि राज्य सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा आहे. राज्यकर्त्यांनी मदत देऊ अशा नुसत्याच वल्गना केल्या, प्रत्यक्षात मदतीचा हात पुढे आला नाही. मात्र खऱ्या दातृत्वाची भावना काय असते, कृतिशील मदत कशी करावी लागते हे फक्त शेतकरी पुत्रांनी संघटना असलेल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे दाखवून दिले आहे. लातूर जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी 1 लाख रुपयाची वर्गणी जमवून बैलजोडी देऊन त्या वृद्ध शेतकऱ्याला खांद्यावरील जू उतरविले. कार्यकर्त्यांनी वाजत गाजत बैलजोडी शेतात नेऊन शेतकरी अंबादास गोविंद पवार यांच्या हाती कासरे दिले. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हडोळीचे रहिवासी असलेले अंबादास गोविंद पवार वय 75 यांच्याकडे 2 एकर 9 गुंठे शेती आहे. बैलजोडी नसतानाही स्वतःच अवताला जुंपून पवार दाम्पत्य शेती करतात. अंबादास पवार हे स्वतः खांद्यावर जू घेऊन औत ओढत असून पत्नी पिकाची कोळपणी करते. या विदारक वास्तवाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. पावसाळी अधिवेशनातही हा मुद्दा गाजत होता. कृषी व सहकार मंत्र्यांसह अनेकांनी मदतीची घोषणा केली, मात्र मदतीऐवजी ती केवळ घोषणाच राहिली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांची होणारी दैना पाहता हा विषय गांभीर्याने घेतला. 4 दिवसाअगोदरच तुपकर यांनी लातूर जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना अंबादास पवार यांच्यापर्यंत बैलजोडी पोहोचवण्याकरिता वर्गणी जमा करण्यास सांगितले. त्यासाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बैठक झाली आणि 1 लाख रुपये गोळा झाले. या रकमेची तरणी बांड बैलजोडी आणून शेतकऱ्यांना सुपूर्द केली. विशेष म्हणजे प्रत्यक्ष शेतापर्यंत ही बैलजोडी वाजत गाजत नेण्यात आली. तेथे कार्यकर्त्यांनी बैलांना अवताला जुंपून दिले. तुम्ही म्हणा नवऱ्याच्या खांद्यावरील जू काढलो, मला लय आनंद झाला. कातडी निघालेले बुजतील आता असं वाटतंय. muktabai Pawar. क्रांतिकारीच्या कार्यकर्त्यांनी आपल्याजवळ वर्गणीतून बैलजोडीचे केलेले सहाय्य पाहता वृद्ध शेतकरी दाम्पत्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. हा भावनिक क्षण होता. यावेळी त्या माऊलीचे रविकांत तुपकर यांशी फोन करून संवाद साधला आणि आपली भावना व्यक्त केली. मला वाटत नव्हते की माझ्या धन्याच्या खांद्यावरील जू उतरेल, पण हे तुम्ही उतरविले. तुमचे उपकार आहेत. तुमच्या मदतीचा हात मिळाल्याने आमचे आयुष्य वाढले. या शब्दात रविकांत तुपकर यांचे आभार मानले.
रविकांत तुपकर यांचे शेतकरी चळवळीच्या माध्यमातून राज्यभर नेटवर्क आहे. शेतकऱ्यांचा कायम पाठीशी राहणारी, अडीअडचणीच्या सोडवणारी, शासनाकडून शेतकऱ्यांच्या पदरात हक्काचे पैसे मिळवण्यासाठी तुपकर अहोरात्र मेहनत घेत आहेत. त्यांच्या या कार्याचा आदर्शातूनच एक शेतकऱ्याचा संसार सावरलाय. प्रदेशाध्यक्ष राजीव कसबे यांचा पुढाकार. रविकांत तुपकर यांचे आदेश धडकताच संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार कसबे, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण मोरे, राजेंद्र मोरे, अरुण कुलकर्णी, गौतम कांबळे, प्रज्योत तुडे, शिवकुमार रामशेट्टे, शंकर इंगळे, श्रीराम चलवाड, व्यंकट यादव, यशोदीप पाटील, लक्ष्मण चव्हाण, महेश जगताप, वैभव गायकवाड, प्रसाद जगताप यांनी पुढाकार घेत 1 लाखाची वर्गणी उभी केली आणि वाजत गाजत बैलजोडी बांधावर पोहोचून त्या शेतकऱ्याला आधार दिला. हे तर आमचे कर्तव्यच. रविकांत तुपकर. राज्यातील कोण्याही शेतकऱ्याच्या अडचण असेल तर संघटना धावून येईल. सरकारने घोषणा केल्या, मात्र ते मदत करू शकले नाही. अभिनेता सोनू सूद यांनी मदतीची घोषणा केली आहे. शेतकरी जगला पाहिजे यासाठी आम्ही काम करत आहोत. तुम्ही धन्यवाद मानू नका, आमचे कर्तव्य आहे. कुठली अडचण असल्यास संपर्क करा. तुम्ही एकटे नाहीत, मी कायम तुमच्या पाठीशी आहे, असे अभिवाचन रविकांत तुपकर यांनी आभार मानणाऱ्या पवार दाम्पत्याला दिले. धन्यवाद.
आणि मला आनंद झाला, माझी भावना झाली. पण ते सरकारनं का करावं, सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं झालं, बैल देव का काय कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळ्याच माझ्यावणीच करावं त्यांना. माझी भावना नाही मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही, सगळ्या जगाचं समाधान हो. ज्याला शेत माझ्यावणी आहेत का त्यांचं कल्याण हो.
तुम्हाला बैलजोडी दिली, आता उद्यापासून बैलजोडी लावून काम करणार.
हा, बैलजोडी लावून मी काम करते. माझ्या खांद्यावरला जो उतरला, माझ्या नवऱ्याचे काताडे निघालते, मला आनंद झाला. त्यांना धन्यवाद देणाऱ्याला.
हा, काय सांगाल बाबा, आजोबा, तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं? बैलजोडी मिळाली आज तुम्हाला?
बैलजोडी मिळाली, मला आनंद झाला, सगळ्याला आनंद झाला, मला आनंद झाला तसं सगळ्यालाच आनंद व्हावं. पुऱ्या भारताला जेवढे कुणबी आहेत तेवढ्याला असाच आनंद हो. मला जसा आनंद वाटायला तसं त्याला बी आनंद हो, त्याचं कर्ज कमी हो, परत तू मालाला भाव मिळावं, तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार माफ हो.
माफ हो. तर आम्हाला बी आनंद होईल. उगा आम्हालाच दिलं आणि त्यांना नाही म्हणलं तर काय नाही, ते आम्हाला आनंद होणार नाही.
आम्हाला तुम्ही बैल दिले म्हणून, बैल दिले म्हणून आम्हालाच आनंद होता.
त्यांना बी द्यावं, तर आमची समाधानी होईल. आमच्यावरच आहेत ते बी, ते बी माणसंच आहेत. आम्ही जो वडलो म्हणून आम्हाला दिला असं नाही, सगळ्याच कर्ज माफ करा, मालाला भाव द्यावं, सगळं करा.
शासनाकडून तू अजून मदत मिळाली का तुम्हाला?
काहीच नाही मिळालं.
काही मिळाली. 50 वर्ष झालं शेती करते आमचे नवरे. मग 50 वर्ष झालं बैल होते 40 वर्ष, मग त्या बैलावर असं तसं करत होतो. मग 10 वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जू घेऊन वळते, म्या कोळपा हाणते, ते एवढे शेती आम्ही असंच करतो. हरभरा पेरो, काय बी पेरो, आमचं असंच आहे.
मला 4.5 एकर जमीन आहे.
कोणी बघायला नव्हतं, पण कोणी बघितलं की आमचं वाटेला हे करणार तो कोणतरी बघून आम्ही काय करा म्हणलं नाही कुणाला, पण कोणाला कळकळ आली की आमची कुणी वाटून घेतलं आमचं.
मला 4.5 एकर जमीन आहे, तेवढ्या जमिनीला ती बी 4 जाग्यावर आहे, तेवढी जमीन आम्हाला हे करता येईना.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर जर वृद्ध शेतकरी बैलाच्या जागी स्वतःला ठेवून औत ओढतोय आणि बायको मागून औत हाकते, हा व्हिडिओ जेव्हा मी बघितला तेव्हा रात्रभर मला झोप लागली नाही. अहमदपूर तालुक्यातली ही घटना आहे. मी माझ्या लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगितलं की हा व्हिडिओ मनाला वेदना देणारा आहे आणि त्या कार्यकर्त्यांना सूचना मी केल्या. लातूर जिल्ह्यातल्या आमच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली, थोडी थोडी वर्गणी सगळ्यांनी जमा केली, 1 लाख रुपये वर्गणी झाली आणि मार्केटमध्ये जाऊन एक चांगली बैलजोडी आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी विकत घेतली आणि आज वाजत गाजत त्या ambadas Pawar आणि muktabai Pawar या वृद्ध दाम्पत्याच्या शेतामध्ये ही वाजत गाजत बैलजोडी नेली आणि अवताला जुंपून कासरे त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये दिले. त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला नव्यानं लाईफ वाढवणार आहे. आणि त्या वृद्ध दाम्पत्याशी मी बोललो तर त्या muktabai Pawar यांची प्रतिक्रिया अशी होती की माझ्या मालकाच्या खांद्यावरचा झू कधीच उतरणार नाही असं मला वाटत होतं, पण तो तुमच्या संघटनेमुळे उतरला आणि आज गेलेली कातडी पुन्हा एकदा बुजून परत देईल अशी भावना त्यांनी व्यक्त केल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलं. सरकार काय करताय? सरकारने फक्त वल्गना केल्या, मोठमोठ्या घोषणा केल्या, पण सरकार मदतीला धावलं नाही. कुठलं राज्य तुम्ही चालवताय? तुमच्यापेक्षा इंग्रजांचं राज्य बरं होतं अशी म्हणायची वेळ आमच्या सरकारवर आलेली आहे.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.